काही पैसे लागले नाही. इकडून जाणं प फ्रीमध्ये, तिकडून येणं फ्रीमध्ये, अ, दोन टाईम जेवण, दो दोन टाईम चहा, एक टाईम नाश्ता हे आम्हाला देतो. ऑपरेशन भा भारी चांगलं झालं, मस्तपैकी दिसतं मला डोळ्यांनी. आधी त्या डोळ्यांनी मला अजिबात दिसत नव्हतं, म्हणजे इथून तर लय झालं तर वीस वीस फुटावर पण सुद्धा दिसत नव्हतं. आता त्या डोळ्यांनी मी जवळजवळ दीड किलोमीटर पाहू शकतो.
आणि आम्ही काही रुग्ण आणलेले आहेत, तर हे सगळं बघून अतिशय आनंद होतोय आणि आम्ही आमच्या क्लबचाही अभिमान वाटतो. आणि हे जे आहे लक्ष्मी ट्रस्ट या यांचा आणि त्यांच्या आयोजकांचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही शिर्डीकर म्हणून या ठिकाणी अत्यंत आनंदाने आलो आणि हे सगळं शिबिरातलं वातावरण बघून आम्हाला इतका आनंद झालेला आहे की एवढे पेशंट इथे येतात.
येऊन तर खरंच खूप कौतुकास्पद वाटतंय की साईराज गायकवाड किंवा संगीताताई गायकवाड तर यांनी खूप छान काहीतरी लोक गोरगरीब जनतेला काहीतरी फायदा व्हावा यासाठी या त्यांनी इथे शिर्डीमध्ये.
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ बारा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप शिबिराला उदंड प्रतिसाद मिळाला. आज तेराव्या शिबिराला शिर्डीतील लिनेस क्लब ऑफ शिर्डी साईच्या महिला सदस्यांनी आरोग्यदूत म्हणून हजेरी लावत काही गरजू रुग्णांना शिबिरात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. तसेच लिनेस क्लब ऑफ शिर्डी साईच्या महिला सदस्यांनी देखील आपली नेत्र तपासणी करून घेत शिबिरात सहभाग नोंदविला. तर अतिशय नियोजनबद्ध आयोजन केलेल्या श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट ह्या नेत्रसेवेच्या कार्याचं मनापासून कौतुक करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
ओम साईराम. खरंच खूप कौतुकास्पद वाटतंय की साईराज गायकवाड किंवा संगीताताई गायकवाड तर यांनी खूप छान काहीतरी लोक गोरगरीब जनतेला काहीतरी फायदा व्हावा यासाठी या त्यांनी इथे शिर्डीमध्ये हा कॅम्प घेतला. तर त्यांचा हा मानस आहे की हे दर महिन्यालाही ते हे कॅम्प ठेवणार आहेत. तर मी नक्कीच सर्वांना सांगेल की इथे येऊन सगळ्यांनी मोफत नेत्र तपासणी करून घ्यावी. साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. त्यांचे हे तेरावं नेत्र शिबिर आहे. तर आम्ही लिनेस ऑफ शिर्डी साई क्लबच्या वतीने शिबिराला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आम्ही देखील गोरगरीब लोकांनाही इथे सहभागी होण्यासाठी सांगितले, त्यांनाही सांगितले की तुम्ही तुमचे नेत्र तपासू, इथे मोफत नेत्र तपासणी आहे तर तपासून घ्या. तर ते देखील आमचं आम्ही त्यांना देखील घेऊन आलेलो आहोत. तर लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने हा त्यांचा तेरावा कॅम्प आहे. मोफत मी मोतीबिंदू मुक्त परिसर त्यांचा करण्याचा हे हेतू आहे. तर मी सर्वांना शिर्डीकरांना आवाहन करेल की तुम्ही या शिबिरात सहभागी होऊन नेत्र तपासणी करून घ्यावी. तर मा माझ्या क्लबच्या वतीनं मी ह्या लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या साईराज गायकवाड आणि संगीताताई गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देते. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या ह्या पुढील कार्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा.
ओम साईराम. आज येथे श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शस्त्रक्रिया व मोफत चष्मा शिबिर आयोजित केलेले आहे. तर यासाठी आर झुनझुनवाला शंकर I hospital आणि आपले लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट या दोघांच्याही वतीनं हे शिबिर गेल्या वर्षभरापासून आयोजित करण्यात येतं आणि ते फक्त शिर्डीत नसून शिर्डीतील बाहेर महा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागात करण्याचा त्यांचा मानस आहे आणि ते काम चालूच आहे. आणि गेली वर्षभरापासून यांनी आत्तापर्यंत जवळजवळ बारा शिबिरे त्यांची अतिशय यशस्वीपणे स पूर्ण झालेली आहेत आणि आज त्यांचं तेरावं शिबिर आहे. तर आम्ही लिनेस क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं संगीताताई आमच्या लिनेस क्लबच्या मेंबर होत्या, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही यांच्यामध्ये सहभाग घेऊन आम्ही पण इथे पेशंट येण्यासाठी आव्हान केलं होतं. तर इथे बरेचसे पेशंट आलेले आहेत आणि तसंच आम्ही सर्व क्लबच्या मेंबर्सने पण आज I checkup करण्याचा संकल्प केला होता. त्याप्रमाणे आम्ही येथे येऊन आमचंही I checkup करून घेतलेले आहे. तर हे शिबिर अत्यंत उत्कृष्टपणे आणि यशस्वीपणे वर्षापासून चालू आहे. तर आम्ही क्लबच्या वतीनं त्यांना आश्वासन देतो की इथून पुढे आम्ही सर्व आपल्या शिर्डी परिसर चष्मामुक्त आणि मोतीबिंद मोतीबिंदू मुक्त होईल यासाठी या शिबिराला जे सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही सर्व क्लबच्या वतीनं यांना सहकार्य करू आणि इथून पुढे हे शिबिर असंच यशस्वी हो यासाठी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांना यासाठी शुभेच्छा देते व आमचं सहकार्य क्लबच्या वतीने नेहमीच तुम्हाला राहील अशी ग्वाही देते.
ओम साईराम. श्री साईबाबा यांच्या परमभक्त की ज्या लक्ष्मीबाई परमभक्त होत्या साईबाबांच्या आणि ज्यांना नवविध विध भक्ती प्रसन्न होऊन त्यांना जी नऊ नाणी साईबाबांनी दिलेली होती, तर त्याची म्हणजे साईबाबांचा जो वारसा आहे समाजसेवेचा तो अरुणदादा गायकवाड आणि संगीताताई गायकवाड हे जोडपं आणि त्यांचा मुलगा साई आणि चालू ठेवलेला आहे. आणि समाजसेवेचं एक मोठं स्वरूपामध्ये की हे जे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिर हे ते गेले पाच वर्षापासून आयोजित करतात. हे त्यांचं आज तेरावं आयोजन आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं शिर्डीमध्ये माझा पुतण्या डॉक्टर प्रशांत गोंदकर यांच्या हॉस अयोध्या ह्या हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम दरवर्षी वर्षातून पाच सहा वेळा घेतला जातो आणि त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्या शिर्डीकर आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सर्व नेत्ररुग्ण येतात आणि तपासणी करून घेतात. आणि आज त्यांनी आम्हालाही की लिनेस ग्रुपतर्फे का आमचा एक समाजसेवी ग्रुप आहे, समाजसेवा करणारा क्लब आहे शिर्डीमध्ये आणि ऑल इंडिया लेव्हलला आहे. ऑल इंडिया लिनेस क्लबची मी चार्टर प्रेसिडेंट आहे आणि चार्टर डे आम्ही सेलिब्रेट करतोय आणि चार्टर डे आम्ही आज केक कापून सेलिब्रेट करतोय. पण तो इतका सुंदर आणि सुंदर वातावरणात की ज्या वातावरणामध्ये आज डॉक्टर झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटल नवीन मुंबई आणि लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे त्या शिबिरामध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि त्याचं खूप सहकार्य आम्हाला लाभतंय. ज्या सहकार्याने आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आमचा त्याच्यामध्ये सहभाग आहे आणि आम्ही हा आमचा डे चार्टर डे लिनेस क्लबचा साजरा करतोय. आम्हाला खूप आनंद होतोय आणि अशाच पद्धतीनं हे शिबिर महिन्यातून दर महिन्यातून होत जावं आणि सर्वांना त्याचा फायदा होतोय. आता आमच्या ह्या ज्या ज्या ज्यांच्या महत् प्रयासाने हे जे नियोजन झालेलं आहे किंवा नियोजन करतायत ते कित्येक वर्ष, त्या संगीताताई गायकवाड ज्या आहेत त्या आमच्याच लिनेस क्लबच्या माजी उपाध्यक्षा होत्या आणि त्या आता नाही आहेत क्लबमध्ये, परंतु तरीही एक समाजसेवा आणि जी जो क्लब आणि जो संघटना एक समाजसेवा सतत करत असते तर त्याला त्यांचा म्हणजे खूप एक हातभार लागावा या उद्देशाने त्यांनी आम्हाला पाचारण केलं आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी अत्यंत आनंदाने आलो आणि हे सगळं शिबिरातलं वातावरण बघून आम्हाला इतका आनंद झालेला आहे की एवढे पेशंट इथे येतात, तपासणी करून घेतात. आमचेही काही आता लिनेस भगिनी पेश म्हणजे तपासणी करून घेणार आहेत आणि आम्ही काही रुग्ण आणलेले आहेत. तर हे सगळं बघून अतिशय आनंद होतोय आणि आम्ही आमच्या क्लबचाही अभिमान वाटतो आणि हे जे आहे लक्ष्मी ट्रस्ट या यांचा आणि त्यांच्या आयोजकांचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे आम्ही शिर्डीकर म्हणून.
इथे येऊन खूप छान वाटलं आणि आम्ही लिनेस क्लबच्या सदस्य आणि इथल्या ज्या आलेल्या आहेत त्यांच्या सर्व पाहून खूप छान वाटले. हा खूप चांगला उपक्रम आहे आणि आम्ही सर्वांनी इथं नेत्र तपासणी केली आहे. इतका चांगला उपक्रम त्यांनी राबवल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
ओम साईराम. आज शिर्डीमध्ये सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी सौ संगीताताई गायकवाड यांनी नेत्रदान शिबिर आयोजित केलं आहे. तसंच मोतीबिंदू शस्त्रक्रिया व इतर तपासणी देखील सुरू आहे आणि मी देखील या शिबिराचा लाभ घेतला आहे. डोळे तपासले. अतिशय तज्ज्ञ व्यक्तींची इथं नियुक्ती केलेली आहे की जेणेकरून सर्वांचे डोळे व्यवस्थित तपासले जावेत. बऱ्याच वेळेस नेत्र तपासणी महागडी असल्यामुळे अनेक गोरगरिबांना या शिबिराचा लाभ होतो. आणि आत्ताच जस्ट मी बघितलं, अनाथालयामधील सुद्धा दोन चार व्यक्ती, वयस्कर आजी आजोबा इथं डोळे तपासणीसाठी आलेले आहेत. आणि ज्या व्यक्तींना ज्यांना कोणी घरचा आधार नाहीये किंवा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकत ना, घेऊन जाणारे कोणी नाही, असे वृद्ध स्त्री पुरुष देखील आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेण्यासाठी इथे आलेले आहेत. त्याचबरोबर डोळ्याची तपासणी करून त्यांना योग्य ते उपचार, मेडिसिन, ड्रॉप असेल तर ड्रॉप किंवा चष्मे फ्री दिले जात आहेत. तर या संधीचा फायदा बऱ्याच जणांनी घेतला आहे आणि हे उत्कृष्ट कार्याबद्दल संगीताताई गायकवाड यांना खूप खूप धन्यवाद. आणि अशीच ही दरवर्षी, आता हे तेरावे वर्ष आहे, अशीच दरवर्षी हे नेत्र शिबिर जर इथं आयोजित केलं तर बऱ्याच वृद्ध व्यक्तींना तसेच आमच्यासारख्या देखील लोकांना, प्लस फिफ्टीच्या असलेल्या लोकांना ही नेत्र तपासणी गरजेची आहे. त्यामुळे आम्ही सर्व मैत्रिणींनी लिनेसच्या ग्रुपच्या वतीने इथं नेत्र तपासणी करून या संधीचा फायदा घेतलेला आहे. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. मी मंगल गोंदकर, लिनेस क्लबची ट्रेझरर आहे मी. अं, आमचा लिनेस क्लबचा आणि साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचा शिबिर आयोजित केलं आहे, त्यात आम्ही थोडा सहभाग घेतला आहे आणि सगळे गोरगरीब येत आहे, डोळे चेक करताय, त्याचा खूप आनंद वाटतोय का आपल्यामुळे दुसऱ्यांची दृष्टी चांगली येते. इथं नियोजित केलेले सगळे डॉक्टर वगैरे हुशार आहे, तज्ज्ञ आहे, त्याच्यामुळे ज्यांना चष्मा मिळेल, डोळ्यांच्या दृष्टी दिसेल, त्याचा खूप फायदा होईल. हेच यात खूप आनंद वाटतं, समाधान वाटतं. ओम साईराम.
धुरपत रानूजी पारखे. डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी मी एका डाव्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. मी राजून खोल, खंडाळ्यापाशी राजून खोल आहे तिथून. ऑपरेशन भा भारी चांगलं झालं, मस्तपैकी दिसतं मला डोळ्यांनी. आधी त्या डोळ्यांनी मला अजिबात दिसत नव्हतं, म्हणजे इथून तर लय झालं तर वीस वीस फुटावर पण सुद्धा दिसत नव्हतं. आता त्या डोळ्यांनी मी जवळजवळ दीड किलोमीटर पाहू शकतो. काही पैसे लागले नाही. इकडून जाणं प फ्रीमध्ये, तिकडून येणं फ्रीमध्ये, अ, दोन टाईम जेवण, दो दोन टाईम चहा, एक टाईम नाश्ता हे आम्हाला देत होते. सहकार्य एकदम भारीपैकी केलं व जे तो गार्डनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांनी बी. मा माझ्या घरचा मी एकटाच होतो.
काहीच अजिबात अडचण नाही. व्यवस्था एकदम भारीपैकी, एकदम सुंदरपैकी होती. त्याच्यात काही नाव ठेवायला का असं काही त्रास नाही झाला. हॉस्पिटल एकदम भारी होतं. आम्ही तिसऱ्या मजल्याला होतो. लोक जवळजवळ आम्ही इथून तरी साठ सत्तर लोक, साठच्या आसपास लोक असा होत होतो. आम प्लस बाहेरगावचे पण होते. म्हणजे असे तीन ब्राक भरलेले होते लांबलचक. डोळ्याचा प्रॉब्लेम म्हणजे जवळजवळ च- सहा ते सात वर्षापासून होता. ज्यावेळेस मी बंद झाला ना, मी चौकशी केली, म्हणे या तुमचं डोळ्याचं ऑपरेशन फ्री होईल म्हणे. लक्ष्मी शिंदे ट्रस्टचं मी आभार मानतो.